नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंगोट आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये थोडीशी ग्राहकांची वर्दळ जी आहे ती खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर शेतमालाच्या दरावरती काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. अ, चला तर पाहू की आज कोणते शेतमालाचे दर कमी जास्त होत झालेले पाहायला मिळतात. की आज आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आज सुधारणा पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद ते पंच्याण्णव रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी पाहायला मिळतो. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळतो. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर तसेच लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे ते साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्स फुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील जिप्सी फुलाचे दर पाहायला होतात. आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दर जे ते मोठ्या प्रमाणात घसरलेले पाहायला मिळतात. फिंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला फिंगडीसाठी दर पाहायला मिळतो. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला मिळतोय. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी शंभर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक आज मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सतरा रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर सरासरी <clears throat> कांद्याचे दर जर पाहिले तर साधारणतः चौदा ते सोळा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी सहा ते सात रुपयापासून देखील कांद्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात.
दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी सर्वांत दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते पंधरा वीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतो. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे येते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला बिटांसाठी दर पाहायला मिळतात. चायना काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे येते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते अठरा ते वीस रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. तर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः बारा ते चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. दुधे भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर दुधी भोपळ्यासाठी पाहायला मिळतो. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. फुलेरी गावराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत तर हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरव्या तसेच पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील कारल्यांचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतोय. कवळ्या आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन मालासाठी साधारणतः दर जे ते दहा ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर <clears throat> थोडीशी तयार झालेली आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. थोडेसे क्वालिटी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत आल्याचे दर पाहायला मिळतात. तर आल्याची आवक मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी असल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला एक चार ते पाच दिवसापासून वाढलेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहे ते साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. विलायती कोथिंबीरसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दरामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. ची आवक आज मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
डाळिंबची आवक अ, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते दोनशे वीस ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तेरा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाच्या दरामध्ये आज अ, थोडासा आज वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः एकशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर मोठ्या साईजमध्ये सीताफळाच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये स्वीटकॉर्नसाठी खप आहे, परंतु दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी नऊ ते दहा रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतो. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतो.